नमस्कार मंडळी, तर आज आमच्याकडे आता ऊन पडलं चकाचक, पण थोड्या वेळात त्या साईडनी पाऊस येणार आहे. पावसाळी ढग दिसतात का तिकडे पुढे काळे काळे? तर मी पटापट म्हटलं आज जेवायला दाल खिचडी बनवूया. सो दाल खिचडीची तयारी करायला घेतली. माझ्याकडे आहेत काही भाज्या, टोमॅटो, फरसबी, फ्लावर अशा सगळ्या भाज्या आणि भरपूरशी डाळ आणि तांदूळ भिजवले आणि मी बनवणार आहे आता दाल खिचडी मस्तपैकी यमी टेस्टी. ते खिडकीतनं दिसेल, हे बघा, ते दिसत आहेत सगळे काळे ढग जमा होत आहेत. ते थोड्या वेळात आता धडाधड पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. त्याच्या आधी माझी दाल खिचडी बनवून रेडी व्हायला पाहिजे, म्हणजे मी पावसासोबत एन्जॉय करू शकेल. भरपूरसं कांदा टोमॅटो चिरून घेतला, लसूण घेतलं, भरपूरशा भाज्या आणि तांदूळ आणि दोन तीन प्रकारच्या डाळी. मग मस्तपैकी जिरा मोहरीची फोडणी, त्यामध्ये घातलं थोडंसं हिंग, मग त्यात आधी भाज्या घालून घेतल्या आणि फ्राय करून घेतल्या. भरपूरशा भाज्या भाज्या फ्राय करून बाजूला काढून घेतल्या आणि मग कांदा टोमॅटो वगैरे घालून घेतले आता. म्हणजे या रेसिपीला तुम्ही दाल खिचडी म्हणू शकता किंवा मग भाज्या किंवा मग डाळीचा पुलाव म्हणू शकता, वेगवेगळ्या डाळी वापरून केलेला पुलाव. सो काही तुम्ही म्हणू शकता, पण हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि वन पॉट मील आहे, पटकन होणारं आहे, सगळ्यांनाच आवडणारं आहे.
तर कांदा टोमॅटो आणि मिरची वगैरे मस्त छान परतवून घेणार, त्यात मीठ मसाला हळद घालायचं आणि झाली आपली फोडणी द्यायची, पाणी ओतायचं की फिनिश झालं. मस्तपैकी आपलं यम्मी दाल खिचडी रेडी व्हायची वाट बघत बसायची.
आणि मी ह्याला डाळीचा पुलाव असं का म्हटलं, कारण की दाल खिचडी म्हटली तर अगदी थोडंसं पाणी असणारी, जास्त थपथपीत होणारी, सॉफ्ट मऊ अशी असते. पण ही डाळ ही डाळ वापरून मी केली आहे, पण ही अगदीच मऊ नसणार आहे, पुलावसारखी सुटसुटीत असणार आहे आणि मला खूप आवडते हे असं खायला. म्हणजे डाळी पण खाल्ल्या जातात वेगवेगळ्या भाज्यांसोबत, सगळंच असतं ह्याच्यामध्ये. सो आणि प्रेशर कुकरच्या फक्त दोन शिट्ट्यांमध्ये हे होऊन जातं. So look at that vibrant colours of food. वेगवेगळ्या भाज्यांचे वेगवेगळे जे कलर्स असतात, अगदी सतरंगी किंवा रेनबो कलर्स म्हणू शकतो.
खूप छान दिसते ना.
हे पाहायला खूप मजा येते असं कुकर उघडल्यावर आणि खायलाही तितकीच मजा येते. म्हणजे तुम्ही नुसतंही खाऊ शकता, काहीतरी भाजी अजून हवी असेल तर घेऊ शकता, गरज तर नाही आहे, किंवा नुसती एक तुपाची धार किंवा चटणी हवी असेल तर चटणी सोबतीला लोणचं, किंवा काही नसेल तर नुसतं हे सुद्धा खायला इतकं सुंदर वाटतं ना. म्हणजे ज्याला आवडतं, ज्यांना माहिती आहे बनवून खातात, ते मला सांगूच शकतात नक्की की हे नुसतंही खायला काही नसेल तरी खूप छान लागतं. तर बघा, ही आपली गरमागरम डाळींची खिचडी किंवा डाळीचा पुलाव रेडी आहे. आणि पावसासोबत मी शर्यत लावली होती की तू येणार आधी की माझी खिचडी आधी होणार. सो माझी खिचडी बहुतेक आधी झाली आहे. चला बघूया, तुम्हाला दाखवते. आधी तुपाची धार घालून घेतली मस्त आणि मस्त सुटसुटीत पुलाव माझा रेडी आहे हा डाळींचा भाज्या घातलेला.
टेस्टी जेवण तयार. चला बघूया कोण जिंकलं, मी की पाऊस.
आता बघूया माझा मी पाऊस आधी आला आहे की माझी खिचडी आधी बनून तयार झाली आहे. तर पाऊस अजून येतोच आहे, पण माझी खिचडी रेडी झाली आहे.
आ माझी खिचडी तर तयार आहे, पाऊस अजून येतोच आहे, येतोच आहे, येतोच आहे.
सो आज मी पावसाला हरवलं ह्या शर्यतीमध्ये आणि आता मी मस्त एन्जॉय करू शकते.
सो या खायला.
पाऊसही येईल तोपर्यंत थंड वारा सुटलेला आहे. सो कशी वाटली दाल खिचडी किंवा डाळीचा पुलाव?